बघा, एका प्रवाहाची गती 10 किलोमीटर प्रति तास आहे. जर एक जहाज प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 20 किलोमीटर अंतर 20 मिनिटात जात असेल तर जहाजाचा वेग काढा. प्रश्न सोडवायचा कसा? जहाजाचा वेग हा प्रश्न आहे आणि प्रवाहाची गती 10 किलोमीटर प्रति तास आहे. एका प्रवाहाची गती 10 किलोमीटर प्रति तास. एक जहाज प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 20 किलोमीटर अंतर 20 मिनिटात जाते. एक जहाज प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने 20 किलोमीटर अंतर 20 मिनिटात जाते. प्रश्न करा की प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जहाजाचा वेग किती? प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जहाजाचा वेग. आता प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग काढण्यासाठी एक्स वजा वाय ही समीकरणबद्ध योजना आहे. आता हे जहाज 20 किलोमीटर अंतर 20 मिनिटांमध्ये जाते. एका तासामध्ये 60 मिनिटं असतात. जहाजाचा ताशी वेग काढण्यासाठी इथं 60 मिनिटात ते किती किलोमीटर जाते? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, 60चा 20 सोबत, छेदस्थानी 20चा प्रश्नासोबत, 20ला 20 कटले, याचा अर्थ 60 किलोमीटर प्रति तास. हे 60 किलोमीटर प्रति तास काय आहे? तर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जहाजाचा वेग आहे. प्रश्न, जहाजाचा वेग किती? आता या समीकरणातील हे एक्स म्हणजे काय असते हो? एक्स म्हणजे असते जहाजाचा वेग. समीकरणातील वाय म्हणजे काय? तर प्रवाहाचा वेग. हे जे समीकरण प्राप्त झालं एक्स वजा वाय बरोबर 60, या समीकरणाची सोडवण केली म्हणजे आम्हाला जहाजाचा वेग मिळतो.
वायची व्हॅल्यू इथं दर्शवली. प्रवाहाची गती 10 किलोमीटर प्रति तास आहे. बघा, प्रवाहाची गती 10 किलोमीटर आणि प्रवाह म्हणजे काय तर वाय. याचा अर्थ वाय म्हणजे 10. या वायच्या ठिकाणी 10 मांडून उत्तराप्रत जा. यक्सला एकटं करा. या 60 कडे जाताना 10 अधिक स्वरूपात यक्स बरोबर 70 किलोमीटर प्रति तास हे या प्रश्नाचं उत्तर आहे. म्हणजे जहाजाचा वेग काय? 70 किलोमीटर प्रति तास. बोट प्रवाह, प्रवाहाचा वेग या घटकावरील अनेक आणखी काही प्रश्न अभ्यासायचे असतील तर बोट प्रवाह, प्रवाहाचा वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. ओके.